नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेंट्रल टीचर इलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे CTET ही परीक्षा यावर्षी फेब्रुवारी 26मध्ये 7 आणि 8 फेब्रुवारीला दोन शिफ्टमध्ये झालेली आहे आणि या परीक्षेची उत्तर तालिका लवकरच प्रसिद्ध होणार आहे आणि ती ctet.nic.in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे. तर या परीक्षेची अँसर की जी आहे ती साधारणतः परीक्षा झाल्यापासून 15 ते 18 दिवसांनी प्रकाशित होत असते किंवा जाहीर होत असते, म्हणजेच तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात प्रकाशित होण्याची शक्यता आहे. तर ही डाउनलोड करण्याची जी काही पद्धत आहे ती पद्धत कशी आहे ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांच्या मध्ये पोहोचवा, कारण त्यांनाही त्यांची अँसर की योग्य पद्धतीनं डाउनलोड करून आपले उत्तर मॅच करता येतील. आता CTET February 26 मध्ये जी परीक्षा झालेली आहे त्याची उत्तर तालिका लवकरच येणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आज काय पाहणार आहोत, तर उत्तर तालिका कधी येणार, ती कशी डाउनलोड करायची, त्याचे आक्षेप कसे नोंदवायचे आणि अंदाजे गुण कसे मोजायचे. So stay tune till the end, कारण हा व्हिडिओ तुम्हाला CTETच्या तयारीत पुढे जाण्यास मदत करणार आहे. CTET 2026ची प्रोव्हिजनल उत्तर तालिका म्हणजेच अँसर की लवकरच CBSE कडून अधिकृत वेबसाईट ctet.nic.in वर प्रसिद्ध होणार आहे. उत्तर तालिका का महत्त्वाची आहे ते आपण आधी समजून घेऊयात. उमेदवारांना त्यांच्या उत्तरांची तुलना करता येईल, संभाव्य गुणांचा अंदाज घेता येईल, पात्रता मिळण्याची शक्यता समजून घेता येईल. त्याच्या पुढची प्रक्रिया अशी असणार आहे की प्रोव्हिजनल उत्तर तालिका प्रसिद्ध, उमेदवार उत्तर तपासतील. जेव्हा ही प्रोव्हिजनल उत्तर तालिका प्रसिद्ध होईल तेव्हा उमेदवारांनी ती तपासायची आहे. त्यामध्ये एक ऑब्जेक्शन विंडो असेल, त्यामध्ये तुमच्या चुकीच्या प्रश्न किंवा उत्तरावर उमेदवार हरकती नोंदवू शकतात. म्हणजे तुम्हाला जर काही हरकत असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन विंडोवरती जाऊन ते हरकत नोंदवू शकता. फायनल उत्तर तालिका तज्ज्ञांच्या पुनरावलोकनानंतर सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध होईल. उत्तर तालिका डाउनलोड करण्याची पद्धत. सर्वात प्रथम अधिकृत वेबसाईट ctet.nic.in ला भेट द्या. होम पेजवर CTET जानेवारी 2026 अँसर की या लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर त्याच्यामध्ये तुमचा रोल नंबर आणि जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ आणि रोल नंबर टाका आणि लॉग इन करा. स्क्रीनवर तुमची OMR sheet आणि उत्तर तालिकेची स्कॅन कॉपी दिसेल. ती डाउनलोड करून भविष्यासाठी सुरक्षित ठेवा, म्हणजे नंतर तुम्हाला ती उपयोगी करता येईल, त्याचा उपयोग करता येईल.
हरकत आणि ऑब्जेक्शन. हरकत किंवा ऑब्जेक्शन नोंदवण्याची पद्धत: अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑब्जेक्शन लिंकवर क्लिक करा. लॉग इन क्रेडेन्शियल टाकून प्रवेश करा. संबंधित प्रश्न निवडा आणि तुमची हरकत नोंदवा. ठरवलेले शुल्क ऑनलाईन भरावे लागेल, ते भरा. शेवटी सबमिट करून कन्फर्मेशन पेज डाउनलोड करा. अंतिम उत्तर तालिका आणि निकाल. प्रोव्हिजनल उत्तर तालिकेवर आलेल्या हरकतींची तज्ज्ञांकडून तपासणी झाल्यानंतर फायनल उत्तर तालिका प्रसिद्ध केली जाईल. त्याच्यावर आधारित CTET 2026चा निकाल जाहीर होईल. पात्रतेसाठी आवश्यक गुण आहेत. सामान्य वर्ग म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी किमान 60% गुण म्हणजे 150 पैकी कमीत कमी 90 गुण पडणं आवश्यक आहे. SC, ST, OBC जे वर्ग आहेत त्यासाठी किमान 55% गुण म्हणजे 150 पैकी 82 गुण पडणं आवश्यक आहे. CTET प्रमाणपत्र महत्त्वाचे आहे. केंद्रीय विद्यालय KVS, Navodaya Vidyalaya NVS आणि इतर सरकारी शाळांमध्ये शिक्षक होण्यासाठी CTET प्रमाणपत्र आवश्यक आहे. यावर्षी देशभरातील विविध केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात आली असून मोठ्या संख्येने उमेदवार सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, आताच आपण प्रोव्हिजनल अँसर की डाउनलोड करण्याची पद्धत बघितलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा रोल नंबर आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकून लॉग इन करायचं आहे. तुमची OMR sheet आणि तुमची क्वेश्चन पेपर तुम्हाला तिथं दिसेल. ती तुम्ही डाउनलोड नक्की करून ठेवायची आहे, कारण ती तुम्हाला नंतर संदर्भासाठी उपयोगी पडणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलास त्यासाठी धन्यवाद. Thank you for watching and subscribe.